तर मैत्रिणींनो, कालच सवासणी झाल्या आणि सवासणीमध्ये हा नारळ आला होता. तर नारळ घरात असला तर पटकन भाजीला फोडला जातो. तर हा सवासणीचा देवीचा नारळ प्रसादरूपी आलेला होता, त्यामुळे हा नॉनव्हेजमध्ये जायला नको चुकून. तर मग लेकीला खूप दिवस झाले आता बर्फी खायची होती खोबऱ्याची, तर म्हटलं चला या निमित्ताने थोडंसं गोडही होऊन जाईल आणि आपण आता करूया याची खोबऱ्याची बर्फी. तर आता मी वरुट्याने नारळ फोडून घेतला आहे आणि अतिशय छान पांढरा शुभ्र आपला हा नारळ निघाला आहे. आणि याचं पाणी मी ग्लासमध्ये काढून घेतले, आपण याचाही वापर करणार आहोत. तर त्याचा वापर आपण कसा करणार आहे ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. तर आता आपल्याला या नारळाचे पीसेस करून घ्यायचे आणि त्यानंतर हा एकतर आपण असा खोवून घेतला तरी चालेल, तुमच्याकडे जर विळी असेल तर तुम्ही विळीवर किसून घेतला तरी चालेल किंवा मिक्सरला बारीक केला तरीही चालेल. तर आता माझ्याकडं ती विळी नाही आहे, तर मी मिक्सरवरच करून घेणार आहे. खरं तर खूप दिवस झालेत, 2-3 दिवसापासून लेकीला खोबऱ्याच्या वड्या खाण्याची इच्छा होत होती आणि आजच दुपारी ऑफिसमधून फोन आला, तर म्हटलं काय गं मम्मी, मला खोबऱ्याची खूप वडी खाऊ वाटली आणि तू कर. तर दिवसभर ऑफिसमध्ये असते, थकून येते घरी, घरी आल्यावर आईच्या हातचं काहीतरी छान खाऊ वाटतं, म्हणून आज तिच्यासाठी ही स्पेशल रेसिपी आहे. नारळ कवटीमधून असा बाजूला काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला चाकूनी हे जे पाठीमागचं नारळाचं जे काळा भाग आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा नारळ बारीक किसणीने किसला तरी चालेल किंवा मिक्सरवर वाटला तरीही चालेल. तर आता आपण याचे मागचे साल आहे ते काढून घेऊया. खोबऱ्याचा पूर्ण पाठीमागचा भाग मी काळा काढून घेतलेला आहे आणि याचे छोटे छोटे काप करून थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता मी पूर्ण काढून हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आपण पाठीमागची साल काढून घेतल्यामुळं अतिशय पांढरा शुभ्र असा आपला हा खोबऱ्याचा किस निघालेला आहे. तर आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला साखरेचा अंदाजही बरोबर येईल. तर मी आता तुम्हाला सांगते माप कसं घ्यायचं आहे ते. तर आपण आधी खोबरं किती भरते ते पाहूया. हा खोबऱ्याचं किस जेवढा भरेल तेवढ्याच प्रमाणात आपल्याला साखरही वापरायची आहे. तर असा 2 वेळा मी हा नारळ किसून घेतला आहे, सॉरी मिक्सरवर वाटून घेतला आहे. आधी आपला एवढं निघाला आहे आणि त्यानंतरही एवढा किस निघाला आहे. आता तोही मी काढून घेते. हा एवढा पूर्ण किस आपला एका नारळाचाच आहे. तर मैत्रिणींनो, एक वाटी आपला हा नारळाचा किस निघालेला आहे आणि एक वाटी अशी थोडीशी कमी एवढी मी साखर घेतलेली आहे. आता आपण साखरेचा पाक बनवायला घेऊया. तर आता मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये साखर घालून घेतली.
आणि आता आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. तर जे आपण नारळाचं पाणी काढलेलं होतं तेच पाणी मी यामध्ये घालणार आहे. तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जिथपर्यंत आपली साखर व्यवस्थित भिजेल एवढंच. तर आपली या पाण्यामध्ये पूर्ण साखर आपली भिजलेली आहे आणि आता आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. या प्रोसेसला तुम्ही गॅस मोठा ठेवला तरी चालेल, फक्त लक्ष ठेवा, कारण जोपर्यंत साखरेचं पाणी होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं हलवत राहायचं आहे. तर आता पाहू शकता साखरेचं आपलं पाणी व्हायला चालू झालेलं आहे. आपल्याला साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, साधारण आपलं छोटा अर्धा कप पाणी नारळाचं असलं पाहिजे. आणि जर तुमच्या नारळात पाणी नाही निघालं तर तुम्ही आपलं जे साधं पाणी आहे ते वापरलं तरी चालेल. आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, त्यासाठी थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे जरी तुमच्या नारळामध्ये पाणी निघालं नाही तरी टेन्शन घेऊ नका, त्याऐवजी तुम्ही घरातलं साधं पाणी वापरा. तर ज्यावेळेस तुमची पूर्ण साखर विरघळली जाते त्यावेळेस असा छान फेस येतो आणि तुमची साखर आता बघा पूर्ण विरघळलेली आहे. या प्रोसेसला तुम्ही आता खोबरं यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते छान हलवून आपल्याला मिक्स करायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये खोबरं घालून घेऊया.
एका नारळाला आपल्याला मी एक वाटी पूर्ण त्याचा किस निघाला तो दाखवला तुम्हाला. त्याच्यानंतर मी एक वाटी, जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर पूर्ण एक वाटी साखर घेतली तरी चालेल, मी थोडीशी कमी घेतली होती. आणि पाक करताना आपल्याला अर्धा कप किमान त्याला पाण्याची गरज आहे. छान पाक करून घेतला की मग त्याच्यावर हे खोबऱ्याचा पूर्ण जो चव आहे तो टाकून द्यायचा आहे आपल्याला याच्यावरती. आणि आता असं घट्ट झालं की या प्रोसेसला आपल्याला याच्यावर वेलची पूड घालायची आहे. मैत्रिणींनो, एक असं ताट घ्यायचं आहे आणि ताटाला आपल्याला खाली तूप असं लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने लावा किंवा हाताने लावलं तरी चालेल, म्हणजे आपली वडी सहज निघते. तुम्ही या पद्धतीने खोबऱ्याची वडी करून बघा, तुमची फसणारही नाही आणि एकदम मऊसूद एकदम छान ही वडी होते आणि पाकही तुमचा फसणार नाही, तुम्हाला तोंडात साखरही लागणार नाही. खूप टेस्टी अशी वडी होते याची. तर आता आपलं होत आले, आता हे पूर्ण साखरेचा पाक आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण असं हलवून घ्यायचंय. किमान या प्रोसेसला 10 मिनटं आणि पाक बनवायच्या प्रोसेसला 7-8 मिनटं, असे 15 ते 20 मिनटं टोटल आपल्याला या रेसिपीला लागतात. खूप छान पांढरा शुभ्र रंग आलाय, पाहू शकता. माझा प्रसादाचा नारळ वायालाही गेला नाही आणि त्याचा असा छान एक रेसिपी झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज माझे बाबा येणार आहे, तर तो आनंदही वेगळाच आहे. कारण आता वय झाले त्यांचं, त्यांची बायपास सर्जरी झालेली आहे, त्याच्यामुळे हल्ली त्यांचं येणं होत नाही. आणि गावावरून एवढ्या लांब मुंबईला यायचं म्हटलं का एवढा प्रवास, तर ते त्यांना सहन होत नाही. म्हणून ते आज आलेत, माझ्यासाठी ती खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. तर कोणत्याही लेकीला बाप आल्यावर काय घालू आणि काय नको असं होतं. तर मला घरात हसतात सगळे की वाव, आज वेगवेगळ्या रेसिपी चालू आहेत म्हणून. कारण बाबा येणार म्हणून मी अशी ही छान खीरही बनवलेली आहे आज. आणि जेवणामध्ये मस्त आळूच्या वड्या बनवल्यात. बाबांना वडी फार आवडते माझ्या.
अशा पद्धतीने आपलं आता हे मिश्रण परिपूर्ण झालेलं आहे, पूर्ण घट्ट झालं आहे. आणि आता आपण हे ताटात लावून छान प्लेन करून घेणार आहोत. तर आता मी तेही करून घेते. मिश्रण मी ताटात ओतून घेतले. आता आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. तर मी मिश्रण असं ओतून घेतलं आहे आणि आता आपण त्याला चौकोनी शेप देऊन असं छान पसरून घेऊया. अशा पद्धतीने माझ्या आता वडी थापून झालेली ही. आणि यावर मी जे बदाम, काजू आणि पिस्ताचे पातळ काप केलेले ते वरून असे आपण गरम याच्यावरच लावून घ्या, म्हणजे ते त्याला चिपकले जातील. नंतर थंड झाल्यावरती आपल्याला लावता नाही येणार, त्यामुळे असं गरम असतानाच ते लावून घ्या. आणि आता हे मिश्रण थोडा वेळ थंड करायला ठेवायचं आहे. थोडंसं सेट झाल्यानंतर आपण याच्या आपल्याला हवा त्या आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. लहान मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कापा. तर थोडंसं थंड झाल्यानंतर ह्या लगेच कापून घ्या, कारण मग नंतर जसं जसं मिश्रण थंड होत जातं तसं ते घट्ट होत जातं. पण फ्रीजमध्ये जर नाही ठेवलं तर एकदम सॉफ्ट राहतात. थोड्या वेळ ते जर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून घेतलं तर त्याला असा छान एक थोडासा असा घट्टपणा आणि कडकपणा येतो आणि अतिशय सॉफ्ट आणि खायला टेस्टी अशा या नारळाच्या वड्या बनतात. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुमची वडी फसणार नाही आणि अतिशय टेस्टी आणि परफेक्ट अशी ही खोबऱ्याची वडी तयार होते. तर आमच्याकडे ती आता लगेच फस्तही होणार आहे.
आई, वड्या खूपच छान झाल्या आहेत.
हो का? मग काय फस्त केल्या सगळ्या?
हो, दीदीसाठी ठेवली आहेत.
मी थोडा टाईम फ्रीजमध्ये या वड्या ठेवल्या. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्या थोड्याशा अशा छान घट्टही होतात आणि खायलाही अशा छान लागतात त्या. मैत्रिणींनो, कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर आता वड्या एन्जॉय करतोय, तुम्हीही नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशा झाल्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.